नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत अगदी झटपट आणि इन्स्टंट अशा वाळवणातल्या तांदळाच्या चकल्यांची किंवा खारोड्यांची रेसिपी. ही रेसिपी अतिशय झटपट आणि इन्स्टंट तयार होते. कुठल्याच प्रकारचा तांदूळ भिजत न घालता किंवा चीक न पाडता ही रेसिपी तयार होते आणि अतिशय खमंग खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार होतात. तेलात टाकताच दुप्पट तिप्पट फुलतात आणि तेलाचा वापर न केल्यामुळे ह्या चकल्या एक ते दीड वर्ष सहज टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथे मी एका भांड्याचं प्रमाण घेऊन तांदूळ पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ पीठ मी कसं तयार केलं ते सांगत सांगणार आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि तांदळाला छान पंख्याच्या हवेखाली सुती कापडावर टाकून वाळवून घेतले. त्यानंतर तांदूळ वाळल्यानंतर त्यांना गिरणीतून जाऊन मी दळून आणलेलं आहे आणि इथे छान फ्रेश असं तांदूळ पीठ तयार झालेलं आहे आणि मस्त हेच आपल्याला फ्रेश पीठ चकल्यांसाठी किंवा मग खारोड्यांसाठी आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, वाळवणाच्या रेसिपीसाठी आपण जर तांदूळ पिठाचा वापर करत असू तर त्यासाठी आपल्याला फ्रेश पीठच घ्यायचं, म्हणजे आपले जे काही वाळवणाच्या रेसिपी असतात त्या चांगल्या पद्धतीने तयार होतात. आता हे पीठ आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता शेवटपर्यंत आपल्याला एकाच भांड्याचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता त्याच भांड्याने मोजून मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला त्या भांड्या ज्या भांड्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्या भांडं भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही वाटीचंही प्रमाण घेऊ शकता किंवा ग्लासाचंही प्रमाण घेऊ शकता. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला खारोड्या चकल्या बनवायचं आहे तेवढं पीठ तुम्ही घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करायचं आहे, छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या काही घुटाळ्या असतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मिश्रण छान असं मिक्स करून घेते. आता आपल्याला परत त्यामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार आहे, तर त्यामुळे इथे मी त्याच भांड्याने मोजून अर्धं भांडं पाणी मी यामध्ये आता टाकणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच भांड्याचा वापर करून आपण दीड भांडं पाणी इथे वापरलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं की आपल्या चकल्या खारोड्या अगदी व्यवस्थित तयार होतात. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे चकल्या किंवा खारोड्या बनवण्यासाठी. तर इथे ह्याच भांड्याने मोजून आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. जेवढं आपण पीठ घेतलेलं होतं त्याच्या दीडपट पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे, म्हणजे त्याच्या दीडपट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता इथे आपण चकल्यांचं जे मिश्रण आहे ते शिजवण्यासाठी गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला दीड भांडं पाणी भरून घ्यायचं आहे. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला दीड भांडं पाणी घ्यायचं आहे, एक आणि अर्धा असं आपल्याला भांडं भरून पाणी घ्यायचं आहे. आणि पाण्याला साधारण गरम करायचं, कडकडीत गरम करायचं नाही. कडकडीत गरम जर पाणी केलं आणि त्यामध्ये जर मिश्रण टाकलं तर हे मिश्रण लगेच घट्ट होतं पण त्यामध्ये गुठळ्यासुद्धा तयार होतात. आता साधारण गरम झालं की त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी छोटा अर्धा चमच इथे मी पापडखारसुद्धा टाकलेला आहे. आता इथे टेस्ट येण्यासाठी मी थोडीशी तीळ टाकलेली आहे. तीळ अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही ओवा किंवा जिरंही टाकू शकता. आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं ते एकदा फिरवून घ्यायचं पाण्यामध्ये टाकायच्या आधी आणि हळूवारपणे आपल्याला हे मिश्रण पाण्यात ओतायचं आहे. दुसऱ्या हाताने आपल्याला पाणी जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय करायची आहे. हाय फ्लेमवर पाच मिनटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण छान आणि अगदी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता पाच मिनटं मी हाय फ्लेमवर शिजवून घेतलं आणि गॅसची फ्लेम ही मीडियम केली. मीडियम फ्लेमवर आता दहा मिनटं झालेले आहे आणि दहा मिनटातच मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिश्रण खूप छान असं शिजवून घ्यायचं आहे, सतत फिरवायचं आहे म्हणजे मिश्रण तळाशी लागणार नाही. मिश्रणामध्ये जर तुम्हाला वाटलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे तर सुरुवातीला जेव्हा आपण पाणी गरम करतो त्यातून वाटी भरून थोडं पाणी बाजूला ठेवायचं. पाणी गरमच असायला पाहिजे. जेव्हा मिश्रणात जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर आपल्याला त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून हे मिश्रण तुम्ही परत शिजवू शकता. तर आता इथे पंधरा मिनटं झालेलं आहे मिश्रण शिजवून. आता आपण हे मिश्रण ताट झाकून आपल्याला मिश्रणाला आता पाच मिनटं परत शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर ताट काढायचं आणि मिश्रणाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत दोन मिनटं ताट ठेवायचं आणि दोन मिनिटानंतर हे मिश्रण परत आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे असं करत वीस मिनटं झालेले आहेत आणि वीस मिनिटानंतर मिश्रण तयार झालं की नाही ते चेक करायसाठी ओल्या पाण्याचा हात घ्यायचा आणि मिश्रणामधला थोडासा एक भाग घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोळा तयार करून बघायचा. गोळा जर हाताला चिकटत नसेल तर छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मिश्रण तयार झाल्यानंतर मिश्रण आपलं शेवटपर्यंत गरम असायला हवं, याकरिता पाण्याचा हात घ्यायचा आणि पाण्याच्या हाताने मिश्रण छान एकसारखं भांड्यामध्ये थापून घ्यायचं आहे आणि त्यावर ताट झाकून ठेवायचं. गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. आता इकडे दुसरीकडे आपल्याला ह्याच्या गरम असताना चकल्या पाडून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी चकलीचा साच्याचा वापर केलेला आहे. चकलीच्या साच्यामध्ये थोडं थोडं करत इथे आपल्याला मिश्रण भरायचं आहे आणि अशा पद्धतीने सुरुवातीला मी ताटामध्ये काही चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा गोल गरगरीत आणि मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. चकल्यांचं मिश्रण छान शिजल्यामुळे कुठेच चकल्या तुटत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण छान असं वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ताट ठेवूनसुद्धा वाफ काढायची आहे आणि आपलं मिश्रण जर छान शिजलेलं असलं की आपल्या चकल्या अतिशय छान तयार होतात, शेवटपर्यंत कुठेच तुटत नाहीत. तर आता इथे मी सगळ्या चकल्या टाकून घेणार आहेत.
तर इथे मी सगळ्या चकल्या टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या चकल्यांना आपल्याला दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात ठेवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशा गोल गरगरीत चकल्या तयार झालेल्या आहेत. खूप छान एकसारख्या चकल्या तयार झालेल्या आहेत, कुठेच तुटलेल्या नसल्यामुळे चकल्या मस्त अशा छान तयार झालेल्या आहेत. आता ह्या चकल्या स्टोअर कसं करायचं करायचं तर चकल्या स्टोअर करायसाठी छान असं आपल्याला ऊन दाखवायची आहे आणि एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला चकल्या अशा स्टोअर करून ठेवायच्या आहे. पण मध्ये मध्ये या चकल्यांना ऊन दाखवायची म्हणजे चकल्या खराब होणार नाही. आता चकल्या तळण्यासाठी इथे मध्यम आचेवर आपल्याला सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तरच आपल्याला ह्या चकल्या तळायच्या आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर जर तुम्ही चकल्या तळल्या तर चकल्या ह्या आपल्या चांगल्या तळल्या जाणार नाही किंवा लवकर करपतील, तर त्यामुळे चकल्या ह्या मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायच्या. आणि इथे खूप सुंदर अशा चकल्या तयार झालेल्या आहेत, गोल गरगरीत आणि खमंग खुसखुशीत अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आज आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.